आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
बेलगावी वालों, तैयार हो जाइए. गणेश उत्सव के खास मौके पर यश कम्युनिकेशन बेलगावी का सबसे बड़ा शॉपिंग उत्सव हो रहा है मिलेनियम गार्डन्स में, तिलकवाड़ी, बेलगावी में. पंद्रह से उन्नीस अगस्त तक पूरे पांच दिन अस्सी से ज्यादा स्टॉल्स, ढेरों ऑफर्स और bumper discount. Fashion, home decor, jewellery, food, सब कुछ एक ही जगह. तो अपने परिवार के साथ आइए और शॉपिंग का
राजकीय युतीसाठी ठाकरेंना बेस्ट मुहूर्त मिळाला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. या महापालिकेच्या निवडणुकीआधीच ठाकरे बंधू बेस्ट निवडणुकीसाठी एकत्र आले आहेत. मुंबईतील बेस्ट उपक्रम कामगार पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची युती झाली आहे. पालिकेच्या बेस्ट पतपेढीची निवडणूक दिनांक अठरा ऑगस्ट रोजी पार पडणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेची बेस्ट कामगार सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण बेस्ट कर्मचारी सेना युती प्रणित प- उत्कर्ष पॅनल या निवडणुकीत एकत्र निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीची ही नांदीच असल्याचे बोलले जात आहे. सदाशिवनगर येथे महिलेची निर्घृण हत्या. प्राणघातक शस्त्रांनी हल्ला करून एका महिलेची निर्घृण हत्या करण्यात आल्याची भीषण घटना शहरात सदाशिवनगर येथे घडली आहे. सदाशिवनगर येथील लक्ष्मी कॉम्प्लेक्सजवळ ही घटना घडली. मृत महिलेची ओळख पटली असून महादेवी करेन्नवर, वय पंचेचाळीस, ही वड्डरवाडी येथील रहिवासी आहे.
पोलीस आयुक्त भूषण बोरसे, डी सी पी नारायण बर्मणी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. मृतदेह शवविच्छेदनासाठी बेळगाव बिम्स रुग्णालयाच्या शवागारात पाठवण्यात आला. महिलेच्या हत्येचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही, मात्र आर्थिक व्यवहारातून ही हत्या झाला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. महादेवी ही गेल्या सहा ते सात महिन्यापासून सदाशिवनगर येथील भाड्याच्या घरात तिच्या मुलासोबत राहत होती आणि मुलगा दोन दिवसापूर्वी त्याच्या गावी गेला होता, अशी माहिती मिळाली आहे. ही घटना A P M C police ठाण्याच्या हद्दीत घडली. मौलवीकडून पाच वर्षीय बालिकेवर अत्याचार. सौंदत्ती तालुक्यातील एका धार्मिक स्थळावर मौलवीकडून पाच वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पा पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. ही घटना दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी बेळगाव जिल्ह्यातील मुरगोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घट असलेल्या धार्मिक स्थळावर घडली होती. याबाबत पीडित मुलीच्या वडिलांनी सांगितलेली माहिती असलेला व्हिडिओ हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्ते पुनीत केरीहळ्ळी यांनी ट्विटरवर शेअर केला होता. या व्हिडिओमुळे हे प्रकरण पुन्हा चर्चेत आले. या प्रकरणात महालिंगपूर येथील रहिवासी असलेल्या तुफेत दादापीर वय बावीस याला पोलिसांनी अटक केली असून त्याची रवानगी हिंडलगा कारागृहात करण्यात आली आहे. कर्तव्यावर असलेल्या अग्निवीर जवानाचे हृदयविकाराने निधन. भारतीय लष्करात सेवेत असलेल्या बेळगाव जिल्ह्यातील अथणी तालुक्यातील ऐगळीच्या रहिवासी अग्निवीर जवान किरणराज केदारी तेलसंग वय तेवीस यांचे मंगळवारी सकाळी पंजाब राज्यात कर्तव्य बजावत असताना हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. देशसेवेचे स्वप्न उराशी बाळगून लष्करात भरती झालेल्या किरणराज याने एका अवघ्या वर्षातच आपले आयुष्य गमावले आहे. त्यामुळे त्याच्या कुटुंबियावर आणि संपूर्ण गावकऱ्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. किरणराज यांनी एक वर्षभरापूर्वी भारतीय लष्करात प्रवेश घेतला होता. प्रशिक्षण पूर्ण करून सुमारे सहा महिन्यापूर्वी ते सुट्टीवर गावात आले होते. त्यानंतर पुन्हा सेवेसाठी रुजू झाले होते. मंगळवारी सकाळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. लोकायुक्तांच्या धाडसत्रामुळे सरकारी कार्यालयांमध्ये खळबळ. शहरातील सब रजिस्ट्रार कार्यालयावर लोकायुक्त अधिकाऱ्यांनी मोठी कारवाई केली आहे. बेळगावच्या जिल्हाधिकारी कार्यालय आवारात असलेल्या उत्तर विभागाच्या उपनिबंधक कार्यालयावर हा छापा टाकण्यात आला आहे. त्याचबरोबर बिम्स हॉस्पिटल तसेच आर टी ओ कार्यालय या ठिकाणी देखील लोकायुक्तांनी धाडसत्र राबविले, तसेच कागदपत्रांची तपासणी केली. गेल्या अनेक दिवसांपासून या कार्यालयातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराच्या तक्रारी येत होत्या. याच तक्रारीच्या आधारांवर लोकायुक्त अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. आर टी ओ कार्यालय, बिम्स हॉस्पिटल येथे देखील लोकायुक्तांनी कागदपत्रांची तपासणी केली, त्यामुळे खळबळ उडाली आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.